मला ना उभंही राहता येत नव्हतं, इतका त्रास होत होता. तरीही ऑफिसमध्ये सर्व काम करून कसं तरी पूर्ण दिवस भरून आले. नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी. तर सकाळी सकाळी मी आता रेडी होत होते. ॲक्च्युली आज आहे सोमवार आणि सोमवार म्हणजे गडबडीचा दिवस, कारण का दोन दिवसाच्या मोडलेल्या सवयीचा परत लावण्याचा दिवस असतो. त्यामुळे खूप जास्त आळस असतो, त्यामुळे खूप जास्त गडबड होत असते माझी. त्यामुळे मी सकाळी काही व्हिडिओ श शूट केला नाही. नंतर मी ऑफिसला आले आणि ऑफिसला काम करायला स्टार्टच केला. तितक्यात मला खूप जास्त त्रास व्हायला लागला. अचानकच पोटात दुखायला लागलं. नंतर कळालं की अरे बापरे, ती आले म्हणजे आता काही खरं नाही. आणि कारण का सोमवार म्हणजे माझा कामाचा दिवस असतो. सोमवारी खूप जास्त काम असतं ऑफिसमध्ये आणि मला सुट्टी घेता येत नाही. मग मी कसं तरी ना पूर्ण दिवस काढला आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर मी थोडंसं झोपून घेतलं आणि नंतर मग गरम पाणी पिलं. ह्या वेळेस ना मला खरंच मम्मीची खूप आठवण येते, कारण का मम्मी असली ना मी खरंच काय काम करते, मी अशी पडते आणि मग सगळं काही मम्मी हातात दिले देत असते. पण खरं.